नॉनव्हेज प्रेमींसाठी मटण म्हणजे जणू पर्वणीच असते. हे मटण वेगवेगळ्या भागात अगदी वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते. जसा भाग बदलतो तसं मटण बनवण्याच्या पद्धतीही बदलत जातात. तर आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती म्हणजे कोल्हापुरी मटण. नमस्कार फ्रेंड्स, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अयोध्या आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेले 1 किलो मटण हे घेतलेले आहे. हे मटण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, आता हे मटण आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेशनसाठी इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा हळद पावडर आणि अद्रक, लसूण आणि मिरची आणि थोडीशी कोथिंबीर असा हिरवा ठेचा आपण बनवला आहे तो आपण मटणावर टाकून घेतला. आता हाताने हे सर्व आपल्याला मटणाला व्यवस्थित कोट करून निदान अर्धा तास तरी आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळही ते मॅरिनेट होण्यासाठी ठेवू शकता. आता इथे अर्धा तास झालेला आहे, मटण हे आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे. तर आता इथे गॅसवर एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं. यात आता एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण परतण्यासाठी टाकून घेतलाय. कांद्याला आता छान असा लालसर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा आता आपला छान परतला गेला आहे. यात आपण मॅरिनेट करून ठेवलेलं जे मटण आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपण सर्व मटण हे कढईमध्ये टाकून घेतलं. आता आपल्याला हे मटण कांद्यासोबत तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे मटणावर एक प्लेट झाकण ठेवून त्याच्यावर आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे मटण आपल्याला असेच पाऊण ते 1 तास मध्ये मध्ये 2-3 वेळा चेक करून शिजवून घ्यायचे आहे. इथे तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे प्रेशर कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता. मटण हे आपलं शिजतंय तोपर्यंत त्यासाठी लागणारं वाटण आपण तयार करून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये 2 चमचे धने, 2 चमचे जिरे, 2 चमचे खसखस, 2 चमचे पांढरे तीळ, 2 स्टार फूल, 4 ते 5 हिरव्या इलायची आणि दालचिनी हे टाकून घेतलं आहे. आता हे आपल्याला पॅनमध्ये कोरडंच आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, 5 ते 10 मिनिटांनी हे आपलं खरपूस भाजून झालं. ते आता आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून इथे मध्यम आकाराचे 3 कांदे मी उभे कट करून घेतले आहेत. ते आता आपल्याला पॅनमध्ये छान असा लालसर सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कांदा आपला भाजून झाला. आता कांद्यामध्ये एक मोठा टोमॅटो हा मी कट करून टाकला. त्यानंतर अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीचे तुकडे करून मी यामध्ये टाकून घेतले. आता हे सर्व पॅनमध्ये आपल्याला 4 ते 5 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे बघा, हे सर्व परतून झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता पॅनमध्ये आपल्याला खोबरं हे लालसर सोनेरी रंग होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपलं खोबरं हे असं लालसर सोनेरी रंगावर भाजलं गेलेलं आहे. तर मसाला हा आपला भाजून थंड केलेला आहे. आता हा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचा आहे. तर आता इथे मटणासाठी लागणारं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता 1 तास झालेला आहे. मटण हे आपलं छान शिजलेलं आहे. हे मटण मी 2 ते 3 वेळा मध्ये मध्ये चेक करून गरज लागल्यास थोडं पाणी घालून छान असं शिजवून घेतलं आहे. तर बघू शकता मटण हे आपल्या छान असं शिजलं गेलेलं आहे. आता गॅसवर गरम झालेल्या कढईमध्ये मी इथे 2 मोठे चमचे तेल हे टाकून घेतलं. आता यामध्ये 2 तमालपत्र आणि 2 मध्यम आकाराचे कांदे हे बारीक चिरून घेतलेले होते. हा कांदा आता तेलात परतण्यासाठी आपण टाकून घेतला आहे. हा कांदा आता लालसर सोनेरी रंगावर परतला गेला आहे. आता यात आपण जे मिक्सरमध्ये वाटण काढलेलं होतं ते वाटण टाकून घेतलं आहे. आता कांदा आणि तेलासोबत हे वाटण आपल्याला छान 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, ज्यामुळं त्याला छान असं तेल सुटेल. तर तुम्ही बघू शकता वाटण हे आपलं 5 ते 10 मिनिटं छान असं परतलं गेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. आता इथे मी 2 चमचे लाल तिखट हे टाकून घेतलं, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धना पावडर ही याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता इथे मी 3 मोठे चमचे मटण मसाला हा टाकला. मटण मसाला तुम्ही तुमच्या आवडीचा वापरू शकता. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकलंय. अगोदरही आपण मीठ हे शिजण्यासाठी टाकलंय, त्यामुळे इथे आपण बेताने मिठाचा वापर करायचा आहे. आता हे सर्व मसाले आपण हे वाटणासोबत व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. जवळजवळ 5 ते 10 मिनिट हे मसाले आपण छान असे परतून घेतलेले आहे. आता या मसाल्यांना तेलही सुटलेलं आहे. आता यात आपण जे मटण आपण शिजवलेलं होतं ते मटण आपण टाकून घेणार आहोत. बघा इथे मी मटण आता मसाल्यांमध्ये टाकून घेतलं आहे. आता हलक्या हाताने आपण चमच्याने हे व्यवस्थित मसाले आणि मटण हे एकजीव करून घेणार आहोत. तर बघा इथं मटण हे मसाल्यांमध्ये छान असं कोट झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी जे आपण गरम व्हायला ठेवलेलं होतं ते पाणी टाकून घेतलं. मटणासाठी इथं मी गरम पाणी वापरलेलं आहे. आता इथे पाण्याचा वापर आपल्याला ग्रेव्ही ही घट्ट पाहिजे की पातळ या अंदाजानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे मी ग्रेव्ही ही थोडी घट्टच ठेवलेली आहे. तर आता या कढईवर आपल्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं आपल्याला हे मटण ग्रेव्हीमध्ये छान असं शिजू द्यायचं आहे. आता इथे बघू शकता 10 मिनटं झालेली आहे. मटण हे ग्रेव्हीमध्ये छान आपलं शिजलेलं आहे. ग्रेव्हीला छान अशी छान तरीही आलेली आहे. मटण हे बघा आपलं किती छान असं शिजलेलं आहे. डोळ्यांनी बघताच हे मटण छान असं झणझणीत वाटतंय. मटणही आपलं छान असं शिजलेलं आहे. आ हा हा, किती छान. तर झणझणीत असं कोल्हापुरी मटण हे इथं आपलं तयार झालेलं आहे. हे मटण भात, भाकरी, रोटी कशासोबतही खायला अगदी छान लागतं. आता ह्या मटणावर आपण हिरवी कापलेली कोथिंबीर छान अशी पेरून घेतलेली आहे. तर हे मटण आपल्याला आता सर्विंगसाठी तयार झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी फॉलो करून अशाच प्रकारे मटण हे नक्की करून बघा आणि कसं झालं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, मटण हे आपलं छान असं झणझणीत तयार झालेलं आहे.